सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात दुष्काळाच्या झळा मोठ्या प्रमाणावर बसत आहेत. वाढलेली उष्णता आणि कमी झालेला पाऊस यामुळे विहिरी, कूपनलिका आटून गेल्या आहेत. अनेक गावात पिण्याच्या पाण्यासाठी टँकर सुरू आहेत. अशा परिस्थितीत मात्र वीट येथील उदय ढेरे यांच्या शेतात असलेले मोठे दगड काढत असताना झालेल्या खड्ड्यात पाणी लागल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त केले जात आहे. विशेष म्हणजे या खड्ड्यात दररोज दोन ते तीन तास पाच एच पी मोटर चालत आहे. वीट तालुका करमाळा येथून अडीच ते तीन किलोमीटर अंतरावर मोड व मोरवड रस्त्यांच्या बाजूला उदय ढेरे यांची शेती असून या शेतात हे पाणी लागले आहे. दुष्काळी परिस्थितीत पाच फुटावर लागलेले पाणी पाहण्यासाठी ग्रामस्थांनी गर्दी केली आहे. विशेष म्हणजे या शेताजवळ आठ दहा किलोमीटरच्या परिसरात कोठेही तलाव किंवा अन्य पाण्याचा स्रोत नाही. या भागातील सहाशे ते सातशे फुटापर्यंतचे बोर कोरडे पडले आहेत. सत्तर ते ऐंशी फुटापर्यंतच्या विहिरी आटल्या आहेत. उदय ढेरे हे उन्हाळी दिवस असल्याने शेतातील दुरुस्तीची कामे करत आहेत. हे कामे करत असताना शेतात असलेले मोठे मोठे दगड काढून हे दगड बाहेर कोठे ठेवायचे म्हणून शेतातच मोठा खड्डा घेऊन हे दगड त्यात गाडण्याचे काम करत असताना दगड काढण्यासाठी खड्डा खोदत असताना या खड्ड्यामध्ये पाणी आले. सुरुवातीला असे वाटले की हे पाणी तात्पुरते असेल, मात्र जास्त पाणी आले. दोन दिवसानंतर या खड्ड्यात चार फूट पाणी आले. सर्वत्र लोक पाणी पाणी करत असताना एवढ्यावरती पाणी लागल्याने उदय ढेरे यांनी खड्ड्यांची रुंदी वाढवली आणि थोडी खोली वाढवली. सर्वत्र विहिरी बोरचे पाणी आटले असताना पाच सहा फुटावरती उदय ढेरे यांच्या शेतात लागलेले पाणी ही मोठी किमया मानली जात आहे.